पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. पुण्यातील हाय प्रोफाईल ईव्ही पोर्शे कारच्या अपघातातील आरोपीला न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. 15 तासांनंतर हा जामीन मंजूर करण्यात आलाय. न्यायालयाने काही अटी व शर्तीनुसार जामीन मंजूर केलाय. मात्र या प्रकरणी मुलाच्या वडिलांवर म्हणजे प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. पुण्यातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक व ब्रह्मा कॉर्पचे संचालक विशाल अग्रवाल यांच्या मुलाने मध्यरात्री आपल्या भरधाव कारने दोघांना चिरडले. शहरातील कल्याणीनगर येथील परिसरात ही दुर्घटना घडली. या घटनेनंतर संतप्त जमावाने आरोपीला चांगला चोप दिला होता. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन आरोपी तरुणाला ताब्यात घेतलं होतं. न्यायालयाकडून त्यास जामीन मंजूर करण्यात आलाय. अल्पवयीन असल्यामुळे त्यास जामीन मंजूर करण्यात आल्याचे समजत आहे. या अपघातात अनिस अवधिया व त्याची मैत्रीण अश्विनी कोस्टा यांचा मृत्यू झालाय. या अपघातानंतर मृतांच्या नातेवाईकांनी व स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. आरोपीचे वकील प्रशांत पाटील यांनी आरोपीवर जे कलम लावण्यात आले होते त्यामध्ये जामीन मिळण्याची तरतूद असल्याचे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्यावर कोर्टाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. या अटी व शर्तींवर दिला जामीन. वेदांत अग्रवालला 15 दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभे वाहतुकीचे नियोजन करावे लागणार आहे. वेदांत अग्रवालला मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागणार आहेत. वेदांत अग्रवालला भविष्यात अपघात झाल्याचे दिसल्यास त्याला अपघातग्रस्तांना मदत करावी लागेल. आरोपीवर IPC 304 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. अर्थात निष्काळजीपणामुळे इतरांच्या मृत्यूला कारणीभूत होणे या अनुषंगाने 304 गुन्हा दाखल करण्यात आले होते.